नमस्कार, आज आपण दसरा विशेष फक्त तासाभरात तयार होणारी नेहमीपेक्षा एकदम वेगळी मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी सागरसंगीत थाळी बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये आपण चपाती पुरी नेहमीचे पदार्थ न बनवता थोडेसे वेगळे पदार्थ बनवले आहेत. सर्वात आधी गोडाचा पदार्थ बनवून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी दूध गरम करायला ठेवलं आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलं आहे आणि या दुधाची आपण बासुंदी बनवतोय. मोठ्या आचेवरती दुधाला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवर दुधाला मी उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे दूध आपल्याला सतत असंच एकसारखं हलवत आटवून घ्यायचं आहे. म्हणजे 1 लिटर दूध घेतलं आहे त्याच्या अर्ध होईपर्यंत हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर आता हे दूध आटवून घेण्यासाठी तुम्हाला सतत दूध हलवत बसायची गरज नाही आहे. तर आता हे दूध आटण्यासाठी मी बाजूच्या गॅसवरती ठेवून देते आणि आपण लगेच पुढची तयारी करून घेणार आहोत. अधूनमधून तुम्ही बाकीची तयारी करताय तेव्हा हे दूध एकसारखं हलवून घ्यायचं. बाजूने जी मलाई जमा होतीये किंवा जी साय जमा होतीये ती खरवडून या दुधामध्ये मिक्स करत राहायचं. दूध मी बाजूच्या गॅसवरती ठेवलंय. आता आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं. आता बऱ्याच वेळेला आपण व्हेज थाळी बनवायचं म्हटलं की पहिल्यांदा आपल्या डोक्यामध्ये येते ती पनीरची भाजी, छोलेची भाजी, चण्याची भाजी. पण आज आपण ती कोणतीही भाजी न बनवता थोड्याशा वेगळ्या पद्धतीची भाजी बनवतोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य तुमच्या किचनमध्ये आत्तासुद्धा असेल. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते घालायचे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे पहा, कांदा मी परतून घेतेय, त्यासोबतच बाजूच्या गॅसवरती जे दूध आटवायला ठेवलंय ना ते सुद्धा मी खालून एकसारखं मिक्स करून घेत राहतीये. बाजूला जी साय मलाई जमा होतीये ती सुद्धा खरवडून मी दुधामध्ये मिक्स करत जातीये. तर इथे पहा, कांदा सुद्धा आपला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला आहे. आता हा भाजून घेतलेला कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. कांदा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण बाकीचं साहित्यसुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे पहा, कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा तेल घालणार नाहीये. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये 1 तमालपत्र, 1 चमचा जिरे, 2 हिरवी वेलची, 3 ते 4 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे आहेत. आता हे खडे मसाले जे तेल शिल्लक राहिलं आहे त्यामध्ये घालायचे आणि एक अर्धा मिनटं भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. खडे मसाले एक अर्धा मिनटं भाजून झाले की आता यामध्ये इथे मी एक पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं आणि 2 चमचे खसखस घेतली आहे. सुकं खोबरं आणि खसखस घालायची मीडियम टू लो फ्लेमवरती. याचासुद्धा रंग बदलेपर्यंत म्हणजे खोबऱ्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर इथे पहा, खसखस, सुकं खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतलं आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता. आता हे सर्व भाजून घेतलेलं साहित्यसुद्धा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा काढून घेतला आहे त्यामध्ये काढून घेते. तर इथे पहा, सर्व साहित्य ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा काढून घेतला आहे ना त्यामध्ये काढून घेतला आहे. पुन्हा तीच कढई गॅसवर गरम करायला ठेवायची, त्यामध्ये पुन्हा एक चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो, अर्धा इंच आलं, मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये घालायचं आणि छान कोथिंबीर मऊसूद होईपर्यंत, टोमॅटो मऊसूद होईपर्यंत, लसूण आल्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. हे सतत एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखं भाजलं जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं, जर शक्य असेल तर कोथिंबीर देठासहित वापरा, फक्त पानं वापरू नका. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती सतत एकसारखं हलवत सर्व साहित्य मी छान असं भाजून घेतलं आहे. आता हे भाजून घेतलेलं साहित्यसुद्धा ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी भाजून घेतलेलं साहित्य काढलं आहे ना त्यामध्येच काढून घ्यायचं. आता हे सर्व भाजून घेतलेलं साहित्य जे आहे ते आपण एकत्रच वाटण तयार करून घेणार आहोत, त्यामुळे वेगवेगळं काढायची काहीही गरज नाही. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्यसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घेऊयात. सर्व साहित्य भाजून होईपर्यंत तुम्ही पाहू शकता दूधसुद्धा छान आटलं आहे. 1 लिटर मी दूध घेतलं होतं, त्यातलं हे दूध अर्धं झालं आहे, म्हणजे अर्धा लिटर दूधच शिल्लक राहिले. आता यामध्ये 6 मोठे चमचे साखर घालायची. या ठिकाणी तुम्हाला जसं गोड आवडतं ना त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची, सतत एकसारखं ढवळत राहायचं. तर इथे पहा, मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनटं ही साखर मी छान अशी यामध्ये मिक्स करून घेतली आहे. पूर्ण साखर दुधामध्ये विरघळली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि इथे मी थोडेसे पिस्त्याचे काप घेतले आहेत ते घालायचे. पिस्ता घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, फक्त वेलची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. पिस्ता आणि वेलची पावडर घातल्यानंतर मध्यम आचेवरती पुन्हा 1 मिनिटभर हे दूध मी छान असं आटवून घेणार आहे. तर इथे वेलची पावडर, पिस्त्याचे काप घातल्यानंतर पुन्हा 1 मिनिटभर हे दूध मी छान असं आटवून घेतले. परफेक्ट बासुंदी तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर हे दूध आणखी घट्टसर होतं. आता जर तुम्हाला हवं असेल तर ही बासुंदी तुम्ही अशीच बाहेर ठेवू शकता. मला बासुंदी थंड आवडते, त्यामुळे ही बासुंदी मी थोडीशी कोमट झाली की फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. दूध आटवून होईपर्यंत जो आपण मसाला भाजून घेतला होता ना तो सुद्धा पूर्णपणे थंड झाला आहे. आता काय करायचं, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. लागेल असं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी सुरुवातीलाच एक 3 ते 4 चमचे पाणी यामध्ये घातलं आहे. सर्व साहित्य मिक्सरला फिरवायचं, छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. परफेक्ट असं आपलं वाटण तयार झालं आहे. पूर्ण छान बारीक अशी पेस्ट याची मी तयार करून घेतली आहे.
आता आपण लगेच याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यासोबतच बाजूच्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी 2.5 ग्लास पाणी घेतलंय, ते पाणीसुद्धा गरम करायला ठेवले. पाणी छान उकळवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला या भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेलाचा वापरसुद्धा या भाजीला थोडासा जास्तच करा. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा मी कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, पण रंग भाजीला खूप छान येतो. हळद आणि लाल मिरची पावडर एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. हळद आणि मिरची पावडर तेलामध्ये एक अर्धा मिनिटं परतून झाली की आता यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलंय ना ते सर्व वाटण घालायचं. आणि आता हे वाटणसुद्धा आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपण हे सर्व साहित्य आधीच भाजून घेतलं आहे, त्यामुळे वाटण परतण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. एक 2 ते 3 मिनिटांमध्येच मध्यम आचेवरती हे वाटण छान तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत परतलं जातं. तर इथे पहा, एक 2 ते 3 मिनिटांमध्येच हे वाटण बाजूने तेल सुटेपर्यंत छान परतलं गेलं आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा चमचा धणे पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1.5 चमचे मी यामध्ये कांदा लसूण मसाला घालणार आहे. तर इथे एवढेच पावडर मसाले आपल्याला वापरायचे आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. सर्व पावडर मसाले घालून झाले की मसाल्यासोबत एकदा छान एकसारखे मिक्स करायचे, एक अर्धा मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. पावडर मसाले मसाल्यासोबत मिक्स करून एक अर्धा मिनिटभर छान असे परतून घेतले की आता यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्येच मिक्स करून पाणी मी यामध्ये घालतीये, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जो मसाला शिल्लक राहिला आहे ना तो सुद्धा वाया जाणार नाही. आता पाणी घातल्यानंतर मसाला एकदा पाण्यासोबत छान असा मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा. तर इथे पहा, झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती हा मसाला मी तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घेतलाय. मसाल्याला तुम्ही रंग पाहू शकता किती सुंदर आलाय, त्यासोबतच बाजूने पाहू शकता छान तेलसुद्धा सुटलं आहे. आता एकदा हा मसाला आपल्याला खालून एकसारखा हलवून घ्यायचा आहे, पुन्हा एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं ना ते पाणीसुद्धा छान खळखळून उकळी आणून गरम करून घेतलंय. आता हे गरम केलेलं सर्व पाणी यामध्ये घालायचं. तर इथे सुरुवातीला मी थोडंसं पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर मसाला सर्व पाण्यामध्ये मी एकसारखा मिक्स करून घेते. मसाला पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला. त्यानंतर आता जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ना ते सुद्धा यामध्ये घालायचं.
पाणी घातल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता मध्यम आचेवरती या भाजीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण यामध्ये घालण्यासाठी एक बॅटर तयार करून घेतोय. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ घेतले, ते काढायचं. आता आपण या ठिकाणी काय बनवतोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा. त्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे. आणि त्यासोबतच यामध्ये थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण भाजीमध्ये सुद्धा मिठाचा वापर केला आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं. लक्षात ठेवा, मिश्रण जास्त सैलसर बनवायचं नाहीये, तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय अगदी तशीच या मिश्रणाची तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घातलं, छान घट्टसर असं हे बेसन पिठाचं मिश्रण मी तयार करून घेतलं आहे. आता या तयार मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण मी तयार केले ना तसंच तुम्ही सुद्धा करून घ्या. अजिबात जास्त सैलसर हे मिश्रण तयार करू नका, नाहीतर मग हे पीठ भाजीमध्ये पूर्णपणे विरघळवून जाईल. बेसन पिठाचं बॅटर तयार करून होईपर्यंत इथे पहा या भाजीला सुद्धा छान अशी उकळी आली आहे. तुम्ही या रश्श्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जर जास्त घट्टसर वाटत असेल तर आणखी एक अर्धा ग्लास गरम पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. बेसन पिठाचं मिश्रण सुद्धा तयार आहे. आता अशा पद्धतीने एखादा झारा घ्यायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने या बेसन पिठाच्या मिश्रणाची आपल्याला शेव पाडून घ्यायचे. तर आपण या ठिकाणी एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी पण चवीला भन्नाट अशी शेवभाजी बनवतोय. आणि भाजी तयार झाल्यानंतर तुम्हाला समजेलच ही भाजी किती छान चविष्ट आणि दिसायला सुद्धा जबरदस्त झाली आहे. आणि नेहमी आपण पनीर किंवा छोले बनवतो त्यापेक्षा थोडीशी वेगळी पण चवीला भन्नाट अशी ही भाजी बनवून तयार होते. आता सर्व बेसन पिठाच्या मिश्रणाची मी याच पद्धतीने शेव पाडून घेते. तर इथे पहा, जे बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्या सर्व मिश्रणाची झाऱ्याच्या साहाय्याने मी शेव पाडून घेतली आहे. आता ही पाडलेली शेव एकदा आपण या रश्श्यामध्ये मिक्स करून घेऊया. एकदम जबरदस्त ही भाजी तयार होते. तुम्ही या दसऱ्याला जर थाळी बनवाल ना तर या थाळीमध्ये ही भाजी नक्की बनवून पहा आणि इतर सुद्धा मी ज्या रेसिपीज सांगितल्या आहेत त्यासुद्धा ट्राय करा. नेहमीपेक्षा तुमची थाळी या दसऱ्याला आगळी वेगळी तयार होईल आणि चविष्टसुद्धा. पाडून घेतलेली सर्व शेव मी रश्श्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. आता ही भाजी एक 7 ते 8 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे, तोपर्यंत आपण जीरा राईस बनवून घेऊया.
तर भाजी बाजूच्या गॅसवरती मी शिजण्यासाठी ठेवली आहे. इथे मी 1 वाटी तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय, त्यामध्ये पाणी घातले, मीठ घातले. जीरा राईस बनवायची एक वेगळी पद्धत सांगते. इथे मी 2 चमचे तूप छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले, तडतडले की आता हा तडका या भातामध्ये घालायचा. अजिबात तुम्हाला जास्त वेळ लागत नाही आणि नेहमीपेक्षा एकदम चविष्ट हा जीरा राईस बनून तयार होतो. आता यामध्ये मी चवीनुसार मीठसुद्धा आधीच घातलं होतं. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर आणि तडका घातल्यानंतर या भातामध्ये मिक्स करायचा. कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या. कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे आपला भात तयार झालाय, कुकर थंड होतोय. भात तयार होईपर्यंत बाजूच्या गॅसवरती मस्त अशी ही शेवभाजीसुद्धा तयार झाली आहे. तुम्ही भाजीचा रंग, कन्सिस्टन्सी सर्व पाहू शकता. कितीही भाजी दिसायला जबरदस्त दिसते आणि तेवढाच याचा सुगंधही अगदी घरभर पसरलाय. फक्त सुगंधानेच भूक लागेल एवढी मस्त ही भाजी तयार होते. गॅस बंद करायचा, याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे ही भाजी आपली तयार झाली आहे. आता आपण लगेच पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी बाउल घेतलाय. आता याच्यामध्ये इथे मी 1 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलंय, ते काढायचं. आज आपण या ठिकाणी नेहमीसारखं पुरी किंवा चपाती बनवणार नाहीये, तर मस्त असे टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत फुलके बनवतोय. चवीनुसार मीठ घालायचं, मीठ पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि आपण नेहमी चपातीसाठी बनवतो ना, अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी छान असं मळून घेतलं आहे. मळून घेतलेल्या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. हे पीठ एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजते तोपर्यंत आपण मस्त अशी सुकी भाजी बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. ही भाजी बनवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी बटर किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले, तडतडले की आता यामध्ये इथे मी 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि त्यासोबतच एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो सुद्धा घालायचा. आणि आता मध्यम आचेवरती कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि भाजी दिसायलाही सुंदर दिसते. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झाला की आता यामध्ये एक मोठा टोमॅटोही मी इथे बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. त्यासोबतच इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि पुन्हा हा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा टोमॅटो पटकन भाजून घ्यायचा असेल तर यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो पटकन भाजला जातो आणि छान मौसूदही होतो. तर इथे मी सुद्धा थोडंसं मीठ यामध्ये घातलं आहे. आता हा टोमॅटो आपण छान मौसूद होईपर्यंत भाजून घेऊयात.
तर इथे पहा, टोमॅटो मी छान मौसूद होईपर्यंत भाजून घेतला आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी एक छोटा अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा धणे पावडर घालायची आणि अर्धा चमचा गरम मसाला. पावडर मसाले घातल्यानंतर भाजून घेतलेल्या साहित्यासोबत एकदा मिक्स करून घ्यायचे, एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घालून मसाले भाजून घेतले ना की मसाले छान भाजले जातात आणि तुम्ही जी काही भाजी बनवताय ना तीसुद्धा चवीला दुप्पट तिप्पट छान होते. तर इथे पाणी घातल्यानंतर मी मसाले एकदा छान एकसारखे मिक्स करून घेतले. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, पॅनवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनटं हा मसाला तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचा. तर इथे पहा, मंद आचेवरती हा मसाला झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मी छान असा परतून घेतला आहे. आता एकदा मसाला खालून एकसारखा मिक्स करून आपण हलवून घेऊयात. तर इथे तुम्ही भाजून घेतलेल्या मसाल्याचं टेक्स्चर पाहू शकता, किती सुंदर आले आणि रंगसुद्धा. त्यानंतर इथे मी 100 ग्रॅम पनीर घेतले. आता हे पनीर आपल्याला ना यामध्ये खिसून घालायचं नाहीये, तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हाताने मॅश करून घालायचं आहे. अशा पद्धतीने हाताने मॅश करून घालून पनीर भुर्जी बनवून पहा, खरंच चवीला अप्रतिम लागते. तर इथे सर्व पनीर मी हाताने मॅश करून यामध्ये घातलं आहे. आता सुरुवातीला टोमॅटो भाजण्यासाठी एकदम थोडंसं मीठ मी यामध्ये घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला सुद्धा मी यामध्ये माझ्या अंदाजाने चवीनुसार मीठ घालणार आहे आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मसाल्यासोबत मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. सर्व साहित्य एकसारखं परतून घेतलं की मसालेसुद्धा पनीरमध्ये छान एकसारखे मिक्स होतात आणि पनीरची भुर्जी जी आहे ती छान ज्यूसी तयार होते. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. एक 2 मिनटं छान असं परतूनसुद्धा घेतलं. आता पुन्हा गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, पुन्हा पॅनवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती फक्त आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जास्त वेळ पनीर भुर्जी शिजवायची नाही. तर इथे पहा, मंद आचेवरती एक मिनिटभर मी छान अशी वाफ काढून घेतली आहे. झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी पनीर भुर्जी तयार झाली आहे. छान कलरफुल दिसतीये, ज्यूसी तयार झाली आहे आणि घमघमाटही अगदी घरभर पसरलाय. आता ही पनीर भुर्जीसुद्धा आपली तयार आहे, भाजी तयार झाली आहे. गोडाचा पदार्थ म्हणजे बासुंदीसुद्धा तयार आहे आणि भाताचा कुकरसुद्धा थंड झालाय.
तर सर्वात आधी इथे आता आपण झटपट पद्धतीने करून घेतलेला जीरा राईस पाहूया. तर इथे पहा, कुकर थंड झालाय, तुम्ही जीरा राईस पाहू शकता, परफेक्ट तयार झाला आहे. पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालं आहे, जिऱ्याचा तडकासुद्धा छान बसला आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तसा जीरा राईस बनून तयार झाला आहे. इथे आपले सर्व पदार्थ बनून तयार झाले आहेत. आता आपण मस्त गरमागरम फुलके बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे पहा, आपली बाकीची तयारी होईपर्यंत आपण जे पीठ मळून घेतलं होतं ना ते सुद्धा छान भिजलं आहे. पीठ अजिबात हाताला चिटकत नाहीये. तर एक अर्धा मिनिटभर हे पीठ मी पुन्हा मळून घेतलं आहे. त्यासोबतच थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं. आता कोरडं पीठ हाताला लावायचं आणि पेढ्याच्या आकाराची आपल्याला एक गोळी तयार करून घ्यायची आहे, कारण आपण मस्त एकदम पातळ टम्म फुगलेले या ठिकाणी फुलके बनवतोय. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ हातावरती घ्यायचं आणि पेढ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची गोळी इथे बनवून तयार करायची. तर इथे पहा, गोळा मी बनवून घेतलाय. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये हा गोळा घोळायचा आणि अशा पद्धतीने हातावर फिरवून घ्यायचा आणि हलकीशी याची पारी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही फुलके बनवले ना तर फुलके छान एकसारख्या आकाराचे तयार होतात, त्यासोबतच छान पातळही तयार होतात. तर इथे मी अर्धी पारी तयार करून घेतली आहे. पोळपाट घ्यायचा, पुन्हा तयार केलेली पारी कोरड्या पिठामध्ये घोळायची आणि आता ही तयार पारी आपल्याला छान पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आपण पुरी बनवतो ना त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची ही पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त मोठी नको. तर इथे पहा, एकदम छान पातळ अशी पारी मी लाटून घेतली आहे. आपण नेहमी पुरी बनवतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची ही पारी लाटून घ्यायची आहे. आणि आता याच्या तुम्ही कडा पाहू शकता, एकदम पातळ अशी ही पारी लाटली गेली आहे. आता हा फुलका आपण भाजून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान गरम झालाय. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. तयार फुलका तव्यावरती घालायचा आणि एका बाजूने खालच्या बाजूने हलकेसे बबल्स येईपर्यंत भाजून घ्यायचा. फुलका खालच्या बाजूने बबल्स येईपर्यंत भाजून झाला की पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा. तर इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा फुलका मी हलकासा भाजून घेतलाय. आता हा फुलका गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि गॅसवरती भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगलेला फुलका आपला तयार होतोय. दोन्ही बाजूने हा फुलका याच पद्धतीने भाजून घ्यायचा आणि जेव्हा फुलका तुम्ही सर्व कराल तेव्हा फुलक्याला मस्त दोन्ही बाजूनी तूप लावायचं आणि वरती थोडीशी कोथिंबीर. तर इथे मी याच पद्धतीने सर्व फुलके बनवून घेतले आहेत आणि आपली सर्व दसऱ्याची थाळी बनवून तयार झाली आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर ताटामध्ये सर्वात आधी मस्त अशी बासुंदी, गोडाचा पदार्थ, त्यानंतर झणझणीत चमचमीत दिसायलाही सुंदर दिसणारी आणि चवीला त्याहीपेक्षा भन्नाट अशी शेवभाजी, मस्त रसरशीत आणि रंगबिरंगी पनीरची भुर्जी, इन्स्टंट पद्धतीने बनवलेला जीरा राईस आणि मस्त गरमागरम टम्म फुगलेले एकदम पातळ तूप लावलेले फुलके आणि त्यासोबत सलादसुद्धा आहे बरं का. परफेक्ट अशी एकदम आगळी वेगळी तासाभरात तयार होणारी दसरा विशेष सागरसंगीत व्हेज थाळी बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा या दसऱ्याला या पद्धतीने ही व्हेज थाळी नक्की बनवून पहा. कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडलाच असेल तर याच पद्धतीने दसऱ्याला तुम्ही ही थाळी नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशाच आणखी रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.